बदलापूर रेल्वे स्थानकावरील जे काही बदल होत आहे त्याचे अपडेट आपण वेळोवेळी या लाईव्हच्या माध्यमातून घेत आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या आपण बदलापूर रेल्वे स्थानकावरती प्लॅटफॉर्म नंबर 1च्या होम प्लॅटफॉर्मवरती आहोत आणि जर आपण इथे बघितलं तर ही जी ATVM machine आहे ती अक्षरशः बंद आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी आपण एक लाईव्ह केला होता, त्यामध्ये आपण बघितलं की जो तिकीट घर आहे बदलापूर रेल्वे स्थानकावरती पश्चिम साईडला होम प्लॅटफॉर्मवरती मधोमध जो तिकीट घर होता त्याची जागा हटवण्यात आली होती. अर्थात ती जी जागा आहे मुंबईच्या दिशेने सर्वात टोकाला रेल्वे स्टेशनच्या ती जागा करण्यात आली. त्या साईडला ते जे तिकीट घर आहे शिफ्ट करण्यात आलं. त्यानंतर रेल्वे प्रवाशांच्या प्रचंड अशा मागण्या येत होत्या की जर आम्ही कर्जतच्या दिशेने ट्रेन पकडण्यासाठी येत आहोत तर आम्हाला अक्षरशः कर्जतच्या साईडने येणारे प्रवासी म्हणजेच आपला समर्थ चौक झाला किंवा बॅरेज रोड झाला त्या साईडने येणारे जे प्रवासी आहे हेंद्रेपाडातून येणारे त्यांना अक्षरशः तिकीट काढण्यासाठी त्या टोकाला जावं लागायचं रेल्वे स्थानकाच्या. तर हा जो प्रवास आहे अतिशय गैरसोय त्यांची त्या ठिकाणी होते आहे. तिकीट काढण्यासाठी एवढ्या लांब जायचं, त्यानंतर तोपर्यंत तिथे शेडही नाही, एवढ्या उन्हात उभं राहून तिकीट काढायचं आणि त्या ट्रेन पकडायची. तर ही जी रेल्वे प्रवाशांची धावपळ होत होती त्यासाठी जर आपण बघितलं तर कर्जत रेल्वे स्थानक कर्जत साईडला जाणारा जो ATVM machine आहे त्या ठिकाणी एक ATVM machine ठेवा अशी मागणी जी आहे रेल्वे प्रवाशांकडून करण्यात येत होती. आणि अर्थात आपण गर्दी तर बघतच आहात रेल्वे स्थानकावरती, हे काही नवीन नाहीये, पण जी ATVM machine आहे ती कर्जतच्या दिशेने जे नागरिक येतात, जे रेल्वे प्रवासी येतात त्यांना सोयीस्कर ठरावी यासाठी तिथे ATVM machine ही लावण्यात आली होती, जेणेकरून त्यांनी पटकन तिकीट काढतील आणि नंतर ते त्यांची ट्रेन पकडतील. परंतु जर आपण त्या ATVM मशीनची जर आपण आता पाहणी केली किंवा ती मशीन बघितली तर अक्षरशः ती मशीन आपल्याला बंद इथे आढळली आहे. पुन्हा एकदा आपण इथे आलेलो आहोत आणि आता मशीन बघत आहोत. आपण इथून तिथपर्यंत गेलो तिथपर्यंत एकही मशीन नाही आणि तिकीट घर तर ऑलरेडी तिकडे शिफ्ट केलेलं आहे. तर ही जर आपण बघितली ATVM machine तर अक्षरशः ही मशीन बंद आहे सध्या. तर मग प्रश्न प्रवाशांकडनं आपल्याला असा मिळतो आहे की जर ही ATVM machine बंद आहे तर पुन्हा जे कर्जत किंवा हेंद्रेपाडा साईडनी जे रेल्वे प्रवासी येणार आहेत त्यांनी तिकीट काढण्यासाठी कुठे जावे? तर पुन्हा एक ऑप्शन म्हणजे त्या टोकाला जाऊन जे तिकीट घर बनवलेलं आहे, नवीन जे तिकीट घर शिफ्ट करण्यात आलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांना पुन्हा जे आहे तिकीट काढावे लागणार आहे. मग अर्थात ही ATVM machine इथे का ठेवण्यात आलेली आहे? जर रेल्वे प्रवाशांना थोडंफार सोयीस्कर व्हावं यासाठी ही मशीन इथे ठेवली होती, तर मशीन चालू का नाहीये असाच जो प्रश्न आहे आपल्याला वारंवार रेल्वे प्रवाशांकडून उद्भवतो आहे. तर कृपा करून आता याच्यावरती लवकरात लवकर जे आहे रेल्वे प्रवाशांसाठी स्थानिक प्रशासनाने म्हणा किंवा रेल्वे प्रशासनाने जे आहे याच्यावरती लक्ष केंद्रित केलं पाहिजे. रेल्वे प्रवाशांचे जे हाल होत आहे ते खरंच भरपूर जास्त गैरसोय आहे, त्याच्यावरती लवकरात लवकर लक्ष केंद्रित केलं गेलं पाहिजे. जर आपण या दिशेने बघितलं तर हा आहे आपला हेंद्रेपाडा परिसरात जाणारा रस्ता. हेंद्रेपाडा परिसरात जाणारा होम प्लॅटफॉर्मवरती सध्या आपण इथेच आहोत आणि हा रस्ता हेंद्रेपाडा परिसरात जातो, बॅरेज रोडला जातो. इथे एकही जे आहे आपल्याला ATVM machine जी आहे, जी की तिकीट काढण्यासाठी रेल्वे प्रवासी वापरू शकतात, तर ती एकही ATVM machine आपल्याला इथून इथपर्यंत दिसत नाहीये. तर जोही प्रवासी या साईडनी येणार, या दिशेने जोही प्रवासी येईल त्याला अक्षरशः तिकीट काढण्यासाठी या स्थानकापासून ते त्या टोकापर्यंत जावं लागत आहे. वारंवार आपल्याला हेच कॉल येत आहेत, हेच मागणी येते की तिकीट काढण्यासाठी भरपूर जास्त प्रमाणामध्ये रेल्वे प्रवाशांचे हाल होत आहे. तुम्ही लाईव्हच्या माध्यमातून जे हाल रेल्वे प्रवाशांचे होत आहे कृपया ते मांडण्याचा प्रयत्न करा. आता जर आपण परत गेलो तर मशीन का चालू नाहीये हा एक प्रश्न उद्भवतो. त्याचबरोबर आपल्याला काही रेल्वे प्रवाशांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की ही जी ATVM machine आहे जी आपण ऑनलाईन तिकीट काढण्यासाठी सुद्धा यूज करतो, तत्काळ इथे तिकीट काढू शकतात. तर हे जी तिकीट काढणारी मशीन आहे फक्त सकाळी बंद असते, सकाळच्या सुमारास बंद असते आणि ज्या वेळेला संध्याकाळ असते, थोडीफार गर्दी कमी असते, त्या वेळामध्ये ही मशीन चालू असते, चालू ठेवण्यात येते. तर पुन्हा हाच प्रश्न उद्भवतो आहे की सकाळच्या सुमारास जेव्हा प्रचंड प्रमाणात गर्दी असते त्यावेळेला ही मशीन बंद का ठेवण्यात येते आणि जेव्हा रात्र होते, जेव्हा गर्दी कमी असते त्यावेळेला पुन्हा ही मशीन का सुरू करण्यात येते? नेमकं काय सुरू आहे रेल्वे स्थानकावरती हाच प्रश्न वारंवार येतो आहे. तुमच्या प्रतिक्रिया काय आहे ते सुद्धा नक्कीच द्या. जर तुम्ही हेंद्रेपाडा किंवा बॅरेज रोड या साईडनी येणार असाल तर तुम्ही तिकिटासाठी कोणता मार्ग सध्या निवडत आहात? तुमचे खरंच हाल होत आहेत का, गैरसोय होत आहे का, हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. आता जर आपण बघितलं तर माहीत नसतं इथे कुठे तिकीट काढायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या रेल्वे प्रवाशांना मशीनचा वापर करून तिकीट काढता येते ते रेल्वे प्रवासी इथे येतात, जे शिकलेले आहेत किंवा ज्यांना थोडंफार नॉलेज आहे की या मशीनीद्वारे तिकीट कसं काढायचं, तर ते रेल्वे प्रवासी अर्थात इथे येऊन तिकीट काढतात. परंतु असे रेल्वे प्रवासी जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा ज्यांना माहीत नाही की ATVM मशीनद्वारे तिकीट कसं काढायचं, तर यासाठी इथे कुठलाही रेल्वे कर्मचारी सुद्धा नसतो. तो सुद्धा आपल्याला प्रश्न येतो आहे की तुम्ही ती सुद्धा मागणी करा की कमीत कमी ATVM machine जर आपण इथे ठेवत आहात आणि ती मशीन जर चालू असेल तर त्या ठिकाणी एखादा रेल्वे कर्मचारी सुद्धा ठेवला पाहिजे, जेणेकरून ज्या नागरिकांना ATVM मशीनद्वारे तिकीट काढता येत नाही त्यांची गैरसोय होणार नाही. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. अर्थात मशीन इथे ठेवलेली आहे परंतु ती मशीन चालू नाहीये, मग ती रेल्वे प्रवाशांसाठी कशी सोयीस्कर आहे? जर त्यांना तिकीट काढण्यासाठी त्या टोकालाच जायचं आहे तर हेंद्रेपाडा बॅरेज रोड समर्थ चौकामधून येणाऱ्या रेल्वे प्रवाशांचा ही गैरसोय नाही आहे का? आपण आता या दिशेने जाऊया.
रेल्वेचं जे नवीन तिकीट घर आहे खरं तर ते रेल्वे स्थानकाच्या होम प्लॅटफॉर्मवरती मधोमध पाहिजे, जेणेकरून जर बेलवली परिसरातून म्हणा किंवा बॅरेज रोड साईडनी कुठलाही रेल्वे प्रवासी येणार असेल तर त्याला तिकीट काढण्यासाठी ते सोयीस्कर ठरलं पाहिजे. परंतु काही कारणास्तव रेल्वे स्थानक जे आहे अत्याधुनिक करण्यासाठी आणि सुखसुविधा वाढवण्यासाठी जे आहे मधोमध जे होम प्लॅटफॉर्मवरती फलाट क्रमांक 1च्या होम प्लॅटफॉर्मवरती जे तिकीट घर होतं ते काही कारणास्तव हटवण्यात आलं आणि ते हटवण्यात आलं मान्य आहे, ठीक आहे, परंतु ते शिफ्ट अशा ठिकाणी करण्यात आलेलं आहे जे अक्षरशः जे रेल्वे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी गैरसोय इथे निर्माण होते. ही ठेवणार मोबाईल. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर रेल्वे स्थानकावरती भरपूर अशा ठिकाणी शेड सुद्धा नाहीये, ती सुद्धा एक रेल्वे प्रवाशांची मागणी येते. या प्रचंड अशा गैरसोय इथे रेल्वे प्रवाशांना उद्भवते आहे, परंतु याच्यावरती रेल्वे प्रशासनाचं काही लक्ष आपल्याला दिसत नाहीये असं नागरिकांचं म्हणणं आहे. आम्ही फक्त नागरिकांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर ही एक ATVM machine इथे सुद्धा आहे, जिथे होम प्लॅटफॉर्म वरती जे तिकीट घर होतं ते हटवण्यात आलं आणि त्यानंतर ही ATVM machine इथे आहे. आपण नक्कीच त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूया इथे जे रेल्वे कर्मचारी आहेत त्यांना की त्या साईडला एक ATVM machine आहे, ती बंद आहे, तुम्हाला काही माहिती आहे का त्याबद्दल? इथे थोड्या अंतरावरती
सरांनाच माहिती आमच्या, आम्हाला
माहित नाही ना? ही दिवसभर चालू असते का?
हो, 24 तास.
थोड्या वेळाने आम्ही जेव्हा 1-2 तासाने येतो तेव्हा बंद असतात दोघी पण.
आम्ही रिचार्ज मारायला गेल्यावर मग थोडा वेळ बंदच राहतं ना.
चालेल. सर त्या साईडला एक ATVM machine आहे, ती बंद आहे, तुम्हाला काही कल्पना आहे त्याबद्दल?
त्याच्याविषयी नाही, ते CBS सांगतील ना.
ही दिवसभर चालू असणार आहे, रात्री पण?
रात्री 10 वाजेपर्यंत, 9:30 पर्यंत असते ती.
तर या साईडला ज्या ATVM machine ठेवलेल्या आहेत त्या दोन्ही मशीन चालू आहेत. तुम्ही इथे येऊन कधीही जी आहे तिकीट काढू शकता. परंतु त्या साईडला म्हणजे कर्जतच्या दिशेने येणाऱ्या रेल्वे प्रवाशांना सोयीस्कर व्हावं, त्यांची मागणी पूर्ण करत तिथे एक ATVM machine ठेवण्यात आलेली आहे. मात्र ती ATVM machine अद्यापही चालू नाहीये. मग रेल्वे प्रवाशांनी जे कर्जत साईडने येतात किंवा जे हेंद्रेपाडा साईडने येतात त्यांनी पुन्हा इथेच यायचं आहे, तर ती मशीन तिथे का ठेवलेली आहे? आणि असंही सांगतायत की ती मशीन फक्त सकाळी चालू असते. इकडे जाऊया आपण. जर तुम्हाला माहित नसेल की तिकीट घर कुठे आहे तर आपण थोडंसं आता पुढे जाऊया. मुंबईच्या दिशेने जाणारा एकदम टोकावरती तिकीट घर ठेवण्यात आलेलं आहे, तिथे शेड सुद्धा नाहीये. आणि जर बंद आहे ना ते, तर ते तिकीट घर सुद्धा आता बंद दिसतंय. बघूया पुढे जाऊन, किंवा होऊ शकतं की गर्दी नसेल तिथे. नाही, गर्दी नाहीये अक्षरशः, की बंद आहे. बघूया पुढे जाऊन, आपण माहिती घेऊया. रेल्वे प्रवासी तिथे जात आहेत.
अशा हे जे तिकीट घर आहे ते एकदम टोकाला ठेवण्यात आलेलं आहे. जर तुम्ही बघितलं तर सीएसटीच्या साईडनी जो रस्ता जातो, म्हणजे सीएसटीच्या साईडनी जिथे आपलं रेल्वे स्थानक आहे त्या साईडला त्यांनी तिकीट काढलं की नाही तेही माहित नाही आता. तर रेल्वे प्रवाशांचे अशा पद्धतीने हाल कुठेतरी इथे बदलापूर रेल्वे स्थानकावर होत आहेत. गरम होणार मोबाईल. ठीक आहे, रेल्वे तिकीट घर जे आहे रेल्वे स्थानकावरील होम प्लॅटफॉर्मवरील ते सरकवण्यात आलेलं आहे, हटवण्यात आलेलं आहे. मात्र इथे अद्यापही शेड नाहीये. रेल्वे प्रवाशांचे हाल जे आहेत आपल्याला होताना दिसतात. चालू आहे का? चालू आहे तिकीट घर चालू आहे का नाही ते आपण बघूया जरा. आता चालू आहे ना?
नहीं गया तेरा पैसा.
तर हे तिकीट घर जे आहे चालू आहे, तुम्ही इथे येऊन तिकीट काढू शकतात. परंतु रेल्वे प्रवाशांचे जे हाल होत आहेत ते आपण बघत आहात. शेड नाहीये, त्याचबरोबर उन्हामध्ये उभं राहून रेल्वे प्रवाशांच्या अशा पद्धतीच्या गैरसोय होत आहेत. बदलापूर रेल्वे स्थानकावरती अनेक अशा समस्या गेल्या काही दिवसांपासून जे आहे उद्भवत आहे आणि यालाच आपण जे आहे वेळोवेळी लाईव्हच्या माध्यमातून आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून न घाबरता तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या सुद्धा या लाईव्हच्या माध्यमातून प्रतिक्रिया देत चला, कारण तीव्र प्रतिक्रिया असतील किंवा तुमच्या ज्याही प्रतिक्रिया असतील स्थानिक रेल्वे प्रशासन नक्की बघत असतं आणि त्याच्यावरती तोडगा काढण्याचं किंवा त्याच्यावरती उपाययोजना करण्याचं काम सुद्धा करत असतं. आज आपण रेल्वे स्थानकावरती लाईव्ह केला यामागचं महत्वाचं कारण म्हणजे आपण जर बघितलं तिकीट घर सरकवण्यात आलं आणि त्यानंतर कर्जत किंवा हेंद्रेपाडा साईडनी येणाऱ्या प्रवाशांची अतिशय जास्त मागणी होती की तिकीट काढण्यासाठी त्यांना त्या टोकापासून या टोकाला यावं लागतं, त्यामुळे तिथे ATVM मशीनची कमीत कमी व्यवस्था करण्यात यावी. ATVM machine तिथे मध्यभागी ठेवण्यात आलेली आहे, परंतु ती मशीन बंद आहे. आज आपण अशीच मागणी करत आहोत की लवकरात लवकर ती जी मशीन आहे ती सुरू करण्यात यावी किंवा ती मशीन तिथे बंद का आहे हा स्थानिक सर्व जे आपले रेल्वे प्रवासी आहेत त्यांचा प्रश्न आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच देत चला. आम्ही जे लाईव्ह करतो आहे ते तुमच्यासाठी खरंच उपयुक्त आहेत की नाही ते सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. भेटूया पुढच्या बातमीत.